आपल्या सुट्ट्या संपवून हे जवान आपल्या कामावर, आपल्या कर्तव्यावर परतत होते आणि त्याच वेळेला हा सगळ्यात मोठा असा हल्ला झालेला आहे. तीस जवान शहीद झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खूप महत्त्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे, ती देखील आपण पाहूयात. पंतप्रधान मोदींनी ट्विट केलेलं आहे, पुलवामामध्ये सीआरपीएफ जवानांवर झालेला हल्ला हा निंदनीय आहे, असा ट्विट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे. या हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. आपल्या बहादूर जवानांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. या बहादूर हुतात्म्यांच्या कुटुंबियांच्या खांद्याला खांदा लावून संपूर्ण देश उभा आहे असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. जखमी जवान लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना करतो असंही पंतप्रधानांनी म्हटलेलं आहे. पंतप्रधानांचा हा धीर या जवानांसाठी आणि देशासाठी देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. हे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही असं पंतप्रधानांनी म्हटलेलं आहे. मात्र संपूर्ण देशाला अपेक्षा आहे की आता याचं चोख प्रत्युत्तर द्यायलाच हवं.